सांगली लोकसभा निवडणुकीत शिवसेना उद्धव ठाकरे गटानं चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केली. त्यानंतर विशाल पाटील यांनी काँग्रेसमधून बंडखोरी करत आपली उमेदवारी कायम ठेवली. या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे आणि आमदार विश्वजित कदम यांची गुरुवारी एका हॉटेलमध्ये 2 तास बंद खोलीत चर्चा झाली. मात्र चर्चेनंतर पत्रकारांना कोणतीही प्रतिक्रिया न देता आमदार कदम सांगलीच्या दिशेने रवाना झाले.
सांगली लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटानं चंद्रहार पाटील यांची उमेदवारी महाविकास आघाडीमधील नेत्यांना न विचारता जाहीर केली. तेव्हापासून काँग्रेस आणि ठाकरे गटात तणाव निर्माण झालाय. दुसरीकडे विशाल पाटील यांनाच काँग्रेसची उमेदवारी मिळावी यासाठी आमदार विश्वजित कदम पहिल्यापासून आग्रही होते. त्यासाठी आमदार विश्वजित कदम यांनी विशाल पाटील यांना सोबत घेऊन 4 वेळा दिल्लीवारी केली. तरीही चंद्रहार पाटील यांची उमेदवारी कायम राहिल्यानं काँग्रेसचे विशाल पाटील यांनी बंडखोरी केली. या पार्श्वभूमीवर Kolhapur दौऱ्यावर आलेल्या उद्धव ठाकरे यांनी गुरुवारी सकाळी 11 ते 1 या वेळेत आमदार विश्वजित कदम यांच्याशी बंद खोलीत चर्चा केली. या बैठकीचा तपशील आमदार कदम यांनी सांगितला नाही. पत्रकारांनी कदम यांना छेडला असता त्यांनी विषय बदलून थेट सांगलीला जाणं पसंत केलं. त्यामुळं सांगलीच्या जागेचा तिढा अजूनही सुटलेला नाही हे स्पष्ट झालंय.